आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ओबीसीना आणि मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. ज्याला ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे तो समाज मात्र दुर्दैवाने गेले पंचेचाळीस वर्ष पालकमंत्रीपदापासून कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्त्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं. स्वतः अजितदादांनी तसे संकेत दिलेले आहेत. या बाबतीत मी निश्चितपणानं Dhananjay Mundeना परत मंत्रिपद मिळावं, बीडचं पालकमंत्रीपद मिळावं, पक्षाने त्यांना अजून महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी या विचाराचा मी आहे. कारण की Dhananjay Munde वयानं माझ्यापेक्षा लहान आहेत आणि निश्चितपणानं एक ज्येष्ठ या जिल्ह्यातला आमदार या नात्यानं माझे त्यांना आशीर्वाद असतील आणि त्यांना शुभेच्छाही असतील.
अं, मात्र जर अ, असं पाहिलं तर एकीकडे तुम्ही अनुभवी आहात, अनुभवी असताना पा- पाचवी टर्म आहे, तरी सुद्धा मंत्रिपदाच्या बाबतीमध्ये मात्र तुमची मतदारसंघात चर्चा होते, वरतून मात्र पक्षश्रेष्ठीकडून तशा पद्धतीने कुठला कौल दिला जातो.
नाही, आता हे पक्ष म्हणजे माझा जो काही अनुभव आहे पक्षश्रेष्ठींचा, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील किंवा इतर नेते असतील जे निर्णय मंत्रिपदाच्या बाबतीत घेत असतात, त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये नेहमीच ओबीसीना आणि मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं ती त्यांची विचारधारा आहे. फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं, राजकारण करायचं, त्याच्या बाबतीत कुठेतरी ते सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये हे प्राधान्य देत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याच्यामध्ये या पक्षाचा जो कणा आहे, ज्याला ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे, तो समाज मात्र दुर्दैवाने गेले पंचेचाळीस वर्ष पालकमंत्रीपदापासून कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
राष्ट्रवाद
तुमचं नाव दरवेळेस येतो, पण तुमचं नाव मंत्रिपदासाठी दरवेळेस येतो, पण ते नंतर वगळलं जातो. नेमकं काय अडथळा येतो?
आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्त्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.